दोस्तो, हे मनाचे श्लोक जुन्या बालभारती पुस्तकातील समर्थ रामदासांचे आहेत. तर चला मग सुरुवात करूया.
मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पापबुद्धी नको रे. मना सर्वथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो.
मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे. सोये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे निववावे. तनु त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परी त्वाजी जावे, परी अंतरी सज्जना निववावे. मना सर्वथा सत्य सोडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. समर्थ रामदास. दोस्तो, आमच्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.